निवृत्त लष्करी अधिकारी सतीश ढगे सर सध्या आपल्या सोबत आहेत. सर, भारताचं आणखी एक यश, पाकिस्तानचं क्षेपणास्त्र भारतानं पाडलेलं आहे, आपली प्रतिक्रिया?
नक्कीच प्रज्ञा, म्हणजे कालपासून ज्या प्रकारच्या घटना होत आहेत, मुख्यतः कालच्या रात्री ज्या प्रकारे तीनशे ते चारशे ड्रोन भारताच्या हद्दीमध्ये पाकिस्ताननं घुसवण्याचा प्रयत्न केला आणि आजच्या ब्रीफिंगमध्ये काही महत्वाच्या गोष्टी आपल्या लक्षात आल्या.
हम्म
त्यामधली पहिली गोष्ट म्हणजे हे जे ड्रोन्स होते त्यातला पहिला जो एक प्रकारचा लॉट होता त्यामध्ये कुठलेही वेपन, शस्त्रास्त्र त्या ठिकाणी नव्हती आणि फक्त जे आहेत आपली जी एअर डिफेन्स सिस्टम आहे त्याचं प्रोबिंग करण्यासाठी, त्याचा एंट्री पॉईंट काय, एक्झिट पॉईंट काय, एक प्रकारे होमवर्क करण्यासाठी की कशा प्रकारची ही सगळी व्यवस्था आहे असा सगळा डेटा त्यांनी कमांड अँड कंट्रोल सेंटरकडे पाठवला. आणि दुसरा जो त्यांचा लॉट होता ड्रोन्सचा त्यामध्ये वेपन्स सहित, शस्त्रास्त्रासहित त्या ठिकाणी पाठवला. आता या गोष्टीचं सगळं आपण अनालिसिस केलं, विश्लेषण केलं तर आपल्याला लक्षात येईल की येणाऱ्या काळामध्ये याच क्षेत्रामध्ये एक प्रकारचं एस्केलेशन करण्याचा पाकिस्तान प्रयत्न करू शकतो. कारण सो कॉल्ड त्यांनी एअर डिफेन्स सिस्टमचं जे आहे विश्लेषण केलेलं असेल की कसं आहे आणि काय नाहीये, आणि त्या अनुषंगानं हे एक्सपेक्टेडच होतं की आज सुद्धा आणि येणाऱ्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये ड्रोन्स, वेपनाइज्ड ड्रोन्स त्या ठिकाणी तो पाठवेल.
हम्म
एवढंच नाही, त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये तो मिसाईल्स पाठवेल आणि त्याच्या पुढच्या टप्प्यामध्ये जो आहे तो फायटर जेट सुद्धा त्या ठिकाणी पाठवू शकतो. त्याची केपेबिलिटी असं सगळं करण्याची जरी असली तरी आमची सुद्धा केपेबिलिटी स्ट्रॉंग आहे.
हम्म
आमच्याकडे सुद्धा जे आहे अँटी ड्रोन सिस्टम स्ट्रॉंग आहे. आमच्याकडे सुद्धा एस फोर हंड्रेडच्या माध्यमातून अशा प्रकारचे जे एअर प्रोजेक्टाईल आमच्याकडे येणार आहेत त्याला न्यूट्रलाइज करण्याची क्षमता आमच्याकडे त्या ठिकाणी आहे. आणि कालच्या आणि परवाच्या रात्री आपण ऑलरेडी ती क्षमता दाखवलेली आहे. S four hundred Triumph missile सिस्टमनं, defence सिस्टमनं कशा प्रकारे जे आहेत हे सगळेच्या सगळे ड्रोन्स आणि त्याचबरोबर एअर प्रोजेक्टाईल जे आहे त्याला न्यूट्रलाइज केलं, हे ऑलरेडी दोन दिवस आपण पाहिलेलं आहे. आणि त्याच्याच पुढचा टप्पा आपल्याला आज त्या ठिकाणी आढळतोय की पाकिस्तान मिसाईल सुद्धा त्या ठिकाणी पाठवतोय आणि या मिसाईलला सुद्धा न्यूट्रलाइज करण्याची क्षमता आपल्या S four hundred missile defence सिस्टममध्ये असल्यामुळे त्याला सुद्धा आपण न्यूट्रलाइज करण्यामध्ये यश प्राप्त केलेलं आहे. पण ही ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल की नेहमीच जे आहे S four hundred missile defence system किंवा कुठलीही जगातली एअर डिफेन्स सिस्टम जी आहे ती शंभर टक्के प्रूफ नसते.
हम्म
म्हणून अशा प्रकारचा पाकिस्तान जर प्रयत्न करत राहिला तर त्यातले काही मिसाईल्स म्हणा किंवा काही एअर प्रोजेक्टाईल हे काही शहरांवर किंवा काही जागांवर त्या ठिकाणी हिट सुद्धा करू शकतात. त्या अनुषंगाने सुद्धा एअर रेड सायरन असो किंवा जी वेगळी तयारी आपण त्या ठिकाणी केलेली आहे, सिव्हिल डिफेन्स मॉक ड्रिल त्या ठिकाणी केलेलं आहे, क्रॅश blackout केलेलं आहे, या अनुषंगाने कमीत कमी आपल्या जीवितहानी व्हावी, कमीत कमी आपल्या वित्त हानी हानी व्हावी आणि काही महत्वाचे जे आपले प्लेसेस आहेत त्याचं रक्षण व्हावं यासाठी सुद्धा आपण जे आहे कंटिन्जन्सी प्लॅन तयार करून ठेवलेला आहे आणि सामान्य व्यक्ती सुद्धा हे सगळे इन्स्ट्रक्शन्स फॉलो करतायत.
हम्म. सर, या सगळ्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा की काल पाकिस्तानचे अनेक ड्रोन्स आपण निकामी केले आणि आता Pathankot मध्ये आपण क्षेपणास्त्र पाडलंय. पण क्षेपणास्त्र आणि ड्रोन याच्यामध्ये फार मोठा फरक आहे. त्याची न्यूसन्स व्हॅल्यू असेल किंवा त्याचा आकारमान असेल. ड्रोन्स नेस्तनाबूत करणं आणि क्षेपणास्त्र नेस्तनाबूत करणं यामध्ये किती मोठा फरक आहे आणि त्याच्यासाठी नेमकी काय यंत्रणा वापरावी लागते, किती सक्षम ती यंत्रणा असावी लागते?
नक्कीच ड्रोन्स म्हणजे आपण ज्याला म्हणतो अनमॅन्ड एरियल व्हेकल, म्हणजे मानवरहित अशा प्रकारचं हे यंत्र आहे आणि जे वेगवेगळ्या कामासाठी दुश्मनाच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी जातं, कधी सर्व्हिलन्स कलेक्ट करतं तर कधी त्याच्यासोबत असणाऱ्या पेलोडच्या माध्यमातून टार्गेटवर बरोबर हिट करतं. दुसऱ्या बाजूला जर आपण मिसाईल कन्सिडर केली तर मिसाईल जो आहे त्याचा फक्त ऑफेन्सिव्ह रोल असतो, म्हणजे ते आक्रमणासाठीच वापरल्या जाणार आहे आणि ते जे आहे कुठल्या तरी टार्गेटला त्या ठिकाणी हिट करणार आहे. ड्रोन जे आहे, काही ड्रोन हे परतही येऊ शकतात, मिसाईल परत येण्याचा त्या ठिकाणी प्रश्न नाही.
हम्म.
मग हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे डिफरन्स पाहिले तर त्याला न्यूट्रलाइज करण्यासाठी पुन्हा एअर डिफेन्स सिस्टमच त्या ठिकाणी कामाला येणार आहे. मग ते मिसाईल असलं काय, ड्रोन असलं काय किंवा हेलिकॉप्टर असलं काय, फायटर जेट असलं काय, या सगळ्यांना एक प्रकारे जे आहे न्यूट्रलाइज करण्याला किंवा त्याला बंदोबस्त करण्यासाठी या S four hundred missile defence सिस्टममध्ये ती क्षमता आहे. फरक एवढाच आहे की जे सेन्सरच्या माध्यमातून, रडारच्या माध्यमातून जी सगळी इन्फॉर्मेशन येते त्याला प्रोसेस त्या ठिकाणी केलं जातं आणि मग कुठल्या प्रकारचं मिसाईल त्या ठिकाणी त्यावर हिट करायचं, किती स्पीडनं त्या ठिकाणी ते गेलं पाहिजे, हे सगळे बाकीचे जे डायमेन्शन्स आहेत, कायनेटिक डायमेन्शन्स आहेत, हे ड्रोनच्या माध्यमातून जर हल्ला होत असेल तर त्या ठिकाणी जे आहे कम्पॅरेटिव्हली लोअर आपल्याला त्या ठिकाणी इम्पॅक्ट करावा लागेल. जर मिसाईलच्या माध्यमातून असेल तर हाय स्पीड असणार आणि हाय इम्पॅक्ट असणार आपल्याला त्या ठिकाणी इम्पॅक्ट करावा लागणार, हा तो त्या ठिकाणी फरक पडेल.
हम्म.
पण S four hundred missile system अशा प्रकारच्या एअर प्रोजेक्टाईलला किंवा आकाश मिसाईल डिफेन्स सिस्टम ही सुद्धा जी आहे अशा प्रकारच्या एअर प्रोजेक्टाईलचा बंदोबस्त करण्यासाठी सक्षम आहे. फक्त फरक एवढाच असतो, जसं मी सांगितलं, इम्पॅक्ट, स्पीड या अनुषंगाने काही टेक्निकल डिफरन्सेस त्यामध्ये पडतात.
हम्म. सर, आपण जर पाहिलं तर कालच्या हल्ल्यानंतर आजच्या हल्ल्याच्या पॅटर्नमध्ये पाकिस्ताननं अपग्रेडेशन केलंय. आज मिसाईल डागलेला आहे, काल ड्रोन्स होते. पाकिस्तान या सगळ्यामध्ये कुठपर्यंत जाऊ शकतो पुढे?
पाकिस्तान तर जे आहे अशा प्रकारची कुरघोडी करण्याचा प्रयत्न करत राहील. दुर्दैवानं दुर्दैवानं हा शब्द चुकीचा आहे, पण मुळात आपण जी एक प्रकारची स्ट्रॅटेजी त्या ठिकाणी घेतलेली की रिसिप्रोकल रिस्ट्रेंट कन्स्ट्रेंट अशाच प्रकारचा जो आहे आपला रिस्पॉन्स त्या ठिकाणी असणार आहे.
हम्म.
मग रेसिप्रोकल आणि रिस्ट्रेंट अशा प्रकारचा आपला ऑप्शन आहे, म्हणजेच पाकिस्तान पहिल्यांदा सुरुवात करेल, पाकिस्तान हमला करेल आणि तो ज्या प्रकारे हमला करेल त्याला त्याच भाषेमध्ये आम्ही उत्तर देऊ. म्हणजे पहिली ऍक्शन जी ती पाकिस्तानकडून होणार. मग पाकिस्तानकडे ऑलरेडी अशा प्रकारच्या मिसाईल्स आहेत, अशा प्रकारच्या सगळ्या सिस्टम्स आहेत आणि जर आपण अशा प्रकारची रेसिप्रोकल आणि रिस्ट्रेंट ऍक्शन त्या ठिकाणी केली तर पाकिस्तानला जे आहे काही वेळ आणखीन जास्त त्या ठिकाणी मिळणार आहे.
हम्म.
पण हे जरी असलं, काही वेळ जरी लागणार त्या ठिकाणी असला तरी आपण सक्षम आहोत ते न्यूट्रलाइज करायला. त्याहून त्याहून महत्वाचं, जर त्यांनी मिलिटरी टार्गेट्सवर आपल्याला हमला केला असेल तर माझ्या मते आपण सुद्धा रेसिप्रोकली त्यांच्या मिलिटरी टार्गेट्सवर हमला करण्यासाठी आता मोकळे झालेलो आहोत. तर माझ्या मते येणाऱ्या काही दिवसांमध्ये अशा प्रकारचा हल्ला पाकिस्तानच्या हद्दीमध्ये जाऊन भारतानं जर केला तर मला त्यामध्ये आश्चर्य वाटणार नाही.
हम्म. सर, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा की गेले अकरा तास पाकिस्तानकडून फार काही कुरघोडी केल्या गेल्या नाहीत. म्हणजे अगदी इथपर्यंत चर्चा पोहोचली की डी एस्केलेट करण्याचा प्रयत्न पाकिस्तानकडून केला जातोय का, असे देखील तर्क काही लोकांनी लावले होते. पण आता जसा अंधार वाढत गेला तशा पाकिस्तानच्या कुरापती पुन्हा एकदा सुरू झाल्या.
मागच्या दोन दिवसाचंही उदाहरण तुम्ही पाहता, ताजंच उदाहरण घ्यायचं असेल तर दिवसाच्या कंडिशनमध्ये जे आहे सहसा अशा प्रकारचे हल्ले म्हणजे क्रॉस बॉर्डर फायरिंग सुद्धा होत नाही आणि त्याचबरोबर अशा प्रकारचे एअर प्रोजेक्टाईल जे धाडायचे आहेत ते सुद्धा जे आहे दुश्मन राष्ट्र त्या ठिकाणी करत नाही. रात्रीच्या वेळेस साधारणतः संध्याकाळी सात पासून पहाटे पाच पर्यंत अशा प्रकारचे जे आहेत एअर प्रोजेक्टाईल किंवा हवेच्या माध्यमातून हल्ले हे त्या ठिकाणी होत असतात. कालही दिसलं, परवाही तशाच प्रकारच्या कारवाई आपल्याला त्या ठिकाणी दिसल्या. त्या अनुषंगानं आज सुद्धा ड्रोन असेल किंवा मिसाईल असेल त्याच्या माध्यमातून आज आणि उद्या म्हणजे चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये अशी काही ऍक्शन होईल अशी अपेक्षा होती. डिस्केलेशन मला वाटत नाही इतक्या लवकर जे आहे डिस्केलेशन होईल त्याच्या यासाठी कारण पाकिस्तानची शेपूट वाकडी आहे, पाकिस्तान जो आहे कुरघोडी करण्याचा प्रयत्न करणारच आहे. पण हे जरी असलं तरी सायमल्टेनियसली बॅकडोअर डिप्लोमसी आपण ज्याला म्हणतो, पाकिस्तानवर जे आहे अमेरिकेचा प्रेशर त्या ठिकाणी असू शकेल, मध्यस्थाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू जे आहे सौदी अरेबियाचा, कतरचा यामध्ये जे आहे महत्वाचा रोल असू शकेल, इराणचे परराष्ट्र मंत्री भारतामध्ये येऊन गेले, त्याचबरोबर पाकिस्तानची त्यांची चर्चा आहे. या सगळ्या माध्यमातून कुठेतरी जे आहे पाकिस्तानवर दबाव निर्माण करण्याचा आणि एक प्रकारे त्यांना फेस सेवर, एक प्रकारे त्यांना जो आहे ऑप्शन देण्याचा की भारताच्या आक्रमक कारवाईपासून त्यांनी बच म्हणजे त्याचा त्यांनी त्याचा बचाव करा आणि त्याच्या रिस्पॉन्समध्ये एक प्रकारे जे आहे पाकिस्तानला सुद्धा काही गोष्टी करण्यासाठी भाग पाडावं, जेणेकरून भारताच्याही काही ऑब्जेक्टिव्ह त्या ठिकाणी साध्य होतील, अशा प्रकारचा काही प्रयत्न चालू असू शकेल. किंवा मुल्ला मुनीर त्यांचा जो लष्कर प्रमुख आहे त्याला बळीचा बकरा त्या ठिकाणी बनवणं आणि त्याला काढून टाकणं आणि त्याच्या माध्यमातून सगळा ठिकरा त्याच्यावर फोडून पुन्हा भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये काही चर्चा त्या ठिकाणी घडवू शकतो का, भारताचे काही ऑब्जेक्टिव्ह त्याच्या माध्यमातून आपण साध्य करू शकतो का, असाही काही मध्यस्थीचा प्रयत्न अमेरिकेचा असू शकेल. ऑप्शन्स वेगवेगळे आहेत, पण हे होण्यासाठी थोडासा कालावधी लागेल, म्हणून लगेच काही तासामध्ये किंवा आजच डिएस्केलेशन होईल असं मला आधीही वाटत नव्हतं. आणि त्याच प्रकारे म्हणजे इनफॅक्ट तुमच्याच आता दोन तास अगोदर आठ वाजताच्या कार्यक्रमामध्ये मी हेच त्या ठिकाणी बोलून दाखवलं की मला वाटत नाही की डिएस्केलेशन होईल, उलट आजच्या रात्री आणि येणाऱ्या रात्री सुद्धा ज्या अशा प्रकारचे हल्ले होतील. आणि हे दोनच तासामध्ये आपल्याला दिसतंय की ड्रोनचे हल्ले आणि त्याच्या सोबतीला पुन्हा मिसाईलचे हल्ले हे ऑलरेडी होताना जम्मूच्या सेक्टरमध्ये होताना आपल्याला दिसतंय.
सर, आणखी एक महत्त्वाचा प्रश्न की या सगळ्यामध्ये नागरी विमानांची ढाल पाकिस्तानकडून केली जाते आणि आपल्या लष्कराची ती मोरालिटी असेल किंवा आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रतिमा जपण्यासाठी म्हणून असेल, पण संयमित प्रतिक्रिया भारतीय लष्कराकडून दिली जाते. पत्रकार परिषदेत देखील आज सांगितलं गेलं. आता ह्या पद्धतीने जे पाकिस्तानचं ढाल करणं सुरू आहे नागरी विमानांना, हे चक्रव्यूह कसं भेदायचं?
हा, नक्कीच खरं आहे की एका बाजूला जे आहे आपण हाय मोराल ग्राउंडच्या माध्यमातून म्हणजे आणि हे असायला यावं की सामान्य नागरिकांना पाकिस्तानचे का असत नाही, त्यांना हानी पोहोचू नये, त्यांचा कोणाचा मृत्यू होऊ नये यासाठी विशेष आपण काळजी घेतोय.
हम्म
दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की क्रॉस बॉर्डर फायरिंगमध्ये पाकिस्तान जो आहे गुरुद्वाऱ्यावर टार्गेट करतोय, सामान्य माणसांना त्या ठिकाणी मारतोय.
हम्म
आणि एवढंच नाही तर या ड्रोन हल्ल्यांच्या माध्यमातून सुद्धा कालचा सगळा जो प्रकार त्या ठिकाणी केला आणि आजच्या प्रेस ब्रिफिंगमध्ये सुद्धा जे आहे त्याला प्रॉपरली एक्सप्लेन त्या प्रेस ब्रिफिंगमध्ये केलं की मुळात जे आहे जर त्यांना खरोखरच अशा प्रकारची लष्करी कारवाई करायची असेल तर एका राष्ट्राच्या लष्करानं दुसऱ्या राष्ट्राच्या लष्कराची त्या ठिकाणी भिडावं, त्यामध्ये जे आहे अशा प्रकारची चोरी चपाटी करू नये. पण पाकिस्ताननं काय केलं, त्यांची एअर स्पेस बंद न करता या ड्रोनचा जो आहे एक प्रकारे हल्ला भारतावर केला. मग अशा प्रकारचा ड्रोनचा हल्ला जर त्या ठिकाणी होत असेल तर नक्कीच भारत त्याच्या विरुद्ध एअर डिफेन्स सिस्टम जे आहे त्या ठिकाणी ऍक्टिव्हेट करू शकतो आणि त्याच्या माध्यमातून या ड्रोनला न्यूट्रलाइज करू शकतो. पण सौदी अरेबियाच्या एका कमर्शियल एअर एरोप्लेनच्या आडून अशा प्रकारे ड्रोनचा त्या ठिकाणी हल्ला करणं, जेणेकरून समजा जर आपण एअर डिफेन्स सिस्टम ऍक्टिव्हेट केलं आणि त्या एअर डिफेन्स सिस्टम ऍक्टिव्हेट झालं म्हणजे जे आहेत हवेमधले जे प्रोजेक्टाईल आहेत त्यांना न्यूट्रलाइज करण्याचा प्रयत्न होईल. ऑफकोर्स त्या ड्रोनला आपण न्यूट्रलाइज करू, पण त्याच्यासोबतच या कमर्शियल एरोप्लेन मधून जे सामान्य पॅसेंजर त्या ठिकाणी जात आहेत ते निष्पाप लोक आहेत, त्यांना सुद्धा याच्या माध्यमातून खतरा निर्माण होतो. आणि याच्यासाठी कोण रिस्पॉन्सिबल आहे? याच्यासाठी भारत रिस्पॉन्सिबल नसणार आहे, तर पाकिस्तान या अशा प्रकारच्या कमर्शियल प्लेनच्या माध्यमातून अशा प्रकारचा हवाई म्हणजे एअर एअर स्पेसचं जे आहे व्हायोलेशन करतोय, म्हणून पाकिस्तान याला दोषी आहे आणि मानवता किंवा जे आहे सामान्य लोकांच्या जीवाशी त्याचं काहीही देणं घेणं नाही. अशी चोरी चपाटी करण्यामध्ये जे आहे पाकिस्तान पहिल्यापासून माहीर आहे आणि हेच आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. पण भारत एक रिस्पॉन्सिबल पॉवर आहे आणि येणाऱ्या काळामध्ये जे आहे करारा जवाब देऊन या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत पाकिस्तानच्या बंद कराव्यात अशा प्रकारची सामान्य माणसाची भावना आहे.
हम्म. निश्चित सर, मनापासून आभार आपले, आपण सविस्तर विश्लेषण केलं, मार्गदर्शन केलं या सगळ्याबद्दल.
धन्यवाद.
तर पाकिस्तानचे चार ड्रोन्स भारतानं पाडलेले आहेत आणि पठाणकोटच्या दिशेनं डागलेलं मिसाईल देखील भारतानं निष्प्रभ ठरवलेला आहे, त्याचा खात्मा केलेला आहे. जैसलमेर.